नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मसेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 16 August 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे आज जवळपास आपण पहिले व्हिडिओ टाकलाय पिकअपचा. पिकअपचे बाजारभाव जर बघितले, पिकअपचे बाजारभाव थोडं आपल्याला कमी बघायला मिळाले होते. तर मित्रांनो, आता ट्रॅक्टरमधील आपण कांदा बाजारभाव बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सुपर क्वालिटी पहिल्या नगापासून मित्रांनो खात, गोल्टी आणि सुपर क्वालिटीचे काय बाजारभाव आहे ते तुम्हाला सविस्तर बघायला मिळणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हा ट्रॅक्टरचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि आवकेचा विचार करता मित्रांनो, ग्राउंडवरती जवळपास जे आवक आहे आज 5 लाईनी ट्रॅक्टरच्या झाल्या ग्राउंडवरती आणि उर्वरित पिकअपच्या आता वेटिंगला फक्त एवढे. असं म्हणजे असं समजा आज जवळपास जिकडे 2 ते 3 शेड भरायचे तेच आज जवळपास 3 ते 3.5 4 शेड भरतील असं एक अंदाज आहे. तर मित्रांनो, आपण दुसऱ्या तिसऱ्या शेडचे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता व्हिडिओ बघा मित्रांनो. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे बाजारभावात बदल आहे तर आजचे बाजारभाव काय चालले तुम्हाला बघायला मिळेल. बाजारभाव थोडासा बदल आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. पूर्ण क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार. गोल्टापासून सुरुवात करू आपण पहिल्या नगापासून. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, पहिलाच नगे क्वालिटी कलर बघू शकताय. ॲव्हरेज कलरमध्ये गोल्टा क्वालिटी. किती गेले हो माऊली?
1270.
1270 रुपये. ठीक आहे, 1270 गेला गोल्टा. आज काका 1230 रुपये गोल्टाचे मित्रांनो, 1230 रुपये. क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, पिंपळगाव. किती गेला हो दादा?
1480.
1480 रुपये, 1480, 1500ला 20 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, सरासरी कांदा 1480 बहादुरी. मित्रांनो, कांद्याची कलर क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्येच कांदा आहे, मीडियम साईज. काय भाव गेला? 1501 रुपये, 1501 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1500 रुपये गेला. मित्रांनो, हा पण ॲव्हरेज माल आहे, सरासरी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याचे, कलर थोडा up down up down colour आहे. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे. 1590, 1590 रुपये, 1600ला 10 रुपये कमी.
नंबर चालू, मी कॉल करतो झालं.
मित्रांनो, याला कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. 1500 रुपये, 1500. चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1500 रुपये. 1530 रुपये, 1530. क्वालिटी कलर बघू शकता, ॲव्हरेज कलरमध्ये मीडियम साईजमध्ये 1530 रुपये. कडक जाम. कांदा कुठला? चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1630 रुपये. कलर क्वालिटी बघू शकता, साईज चांगली, कलरला चांगला आहे कांदा. क्वालिटी बघू शकता, 1630 रुपये. कुठले दादा? चिंचखेड. बियाणं कोणतं आहे आपलं? प्रसादचं बियाणं. ठीक. काय केली दादा गोल्टी, काय केली? 1270. ठीक आहे, 1270 रुपये गोल्टी मित्रांनो, 1270. उंबरखेड.
1540.
1540 रुपये. मीडियम साईज, कलर क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे. 1540 रुपये. धामणवाडी. वडनेर भैरवचा कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा, कलर क्वालिटी बघू शकता. वडनेर भैरव. किती गेले? 1616, 1616 रुपये. सुपर क्वालिटी, 1616. बियाणं कोणतं होतं काका हे? ठीक. किती गेले दादा?
1527.
1527 रुपये, 15.25 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये आहे आपण, ॲव्हरेज क्वालिटी. 1527. गाव कोणता दादा? किती गेले हो काका?
1580.
1580, 1600ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे. 1580 रुपये कांदा. कुठले मित्रांनो? गावठी माल आहे, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कोकणी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? 1751. चारोसे. आज कमी गेला का?
कमी गेला.
ठीक आहे.
कमी गेला.
त्या दिवशी हा.
माल आहे ना, 1900 आसपास जायला होता, कमी गेला.
हा ना, आवकमुळं आज आवक वाढली थोडस.
असं नाही करायला पाहिजे ना, पुढं चालू आहे ना मग.
सगळ्या शेतकऱ्यांनी थोडस थोडं दमादमाने विकायला पाहिजे कांदा. काय वाटतं?
मार्केट बंद होतं.
कारण काय होतं, आवक जर वाढली तर आपलंच थोडंफार नुकसान होऊन जातं, बरोबर?
बरोबर आहे, पण आता मार्केट 2 दिवस बंद राहिले ना.
बरोबर आहे.
वाढणार.
हा, सुट्टीमुळं काल बंद, उद्या बंद.
सुट्टीमुळं झालं ते.
बरोबर, सुट्टीमुळं झालं.
त्याच्यामुळे ना थोडं सहकार्य व्यापाऱ्यांना केलं पाहिजे.
ठीक आहे, बरोबर आहे.
शेतकऱ्याला सांभाळलं पाहिजे.
बरोबर आहे, सांभाळायला पाहिजे, पण आपण थोडं थोडं काळजी घ्या.
हा. करूच आपण.
बरोबर आहे, ठीक.
शेतकरी व्यवसाय आणणारच, माल वाढणार.
बरोबर आहे, बरोबर.
कमी होणार, बरोबर आहे का नाही?
ठीक आहे. कांदे परिस्थिती कसं काय चाळीमध्ये आता सध्या?
अजून बरे आहे. बरे. मग यांना थोडं व्यवस्थित केल्यावर चांगलंच होईल.
बरोबर आहे, अजून जायला पाहिजे थोडं व्यवस्थित.
थोडंसं.
जे चाललं होतं थोडं थोडं वाढत वाढत ते जायला पाहिजे होतं. ठीक आहे, चालतं. 1302 रुपये मीडियम साईजमध्ये मित्रांनो, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, 1302 रुपये. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांदा, कलर क्वालिटी बघू शकता. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, साईज कलर बघू शकता मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा? टॉप क्वालिटी 2026 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, आजची पावती आहे ही, दाखवा पावती. 2026 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा हे? घरचंच आहे. गाव कोणतं आपलं? सुळे, तालुका कळवण. ओके, 2026. दादा? 1500 रुपये. मीडियम क्वालिटी ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1500 रुपये बेड.
1751.
1751 रुपये मित्रांनो, गोळा माल आहे, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता सगळी, 65-70 प्लस साईज आहे कांद्याची. 1751 रुपये. गाव कोणतं दादा आपलं? मांगी तुंगी. बियाणं कोणतं आहे आपल्या कांद्याचं?
Golden pink.
ठीक, गोल्डन पिंक. ओके, 1751. कोकणी मित्रांनो, कोकणी गोल्टी, क्वालिटी बघू शकता, कोकणी माल आहे. काय भाव गेला दादा?
1190.
1190. कुठले? सुकापूरची गोल्टी मित्रांनो, 1190 रुपये. कलर क्वालिटी बघू शकता गोल्टीची. ठीक.
2000.
2000.
2000 पूर्ण आहे का? ओके, 2000 रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, कोकणी माल आहे. क्वालिटी बघू शकता, 2000 रुपये पूर्ण, 2000 राऊंड फिगर. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल. गाव कोणता दादा?
काटरे.
काटरे, अर्जुन सागर.
अर्जुन सागर.
तालुका कळवण.
कळवण.
ओके. हा किती गेला?
1935.
1935. हा पण मित्रांनो कोकणी माल आहे, 1935 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये कोकणी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काठरे दिगर का? ओके. काका किती गेला?
1630.
1630, 1630 रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, जवळपास 50 पासून तर 55 पर्यंत साईज आहे कांद्यामध्ये, मीडियम साईज मध्ये मिक्स थोडं. कुठले?
पिंपळणारे.
1500 रुपये. ठीक. भाऊ किती गेला? 1712 रुपये. पिंपळगाव किती का? ठीक आहे, 1712 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1712 रुपये.
1360.
1360 रुपये. जिरवडे कोकणी गुलटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. जिरवडे कुठं आलं दादा?
हातगावच्या खाली.
तालुका कळवण.
कळवण.
1492 रुपये, 1492. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1492, 1500ला 8 रुपये कमी राहील. कुठले दादा? दीक्षी. किती गेला? 1630 रुपये, 1630. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1630 रुपये गेला कांदा. कुठले दादा कांदा? दिंडोरी. बियाणं कोणतं आहे आपलं? प्रसादचं. काय हो गेला हो काका? 1500 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, सरासरी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 1500 रुपये पूर्ण. नरुळचा कांदा आहे मित्रांनो. 17 किती?
55.
55. कुठला कांदा आहे आपला? तालुका?
कळवण.
कळवण तालुका. हा किती गेला भाऊ? हा 1570. कुठला आहे कांदा? नरुळचा कांदा आहे मित्रांनो, हा 1570 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मिक्स आहे, 1570 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
रेड फोर.
रेड फोरचं आहे. कसं काय कांदा परिस्थिती, कसं काय चाळीमध्ये आता?
आता खराब व्हायला
खराब व्हायला लागलं. सरासरी काय भाव भेटायला पाहिजे आता सध्या?
सरासरी 2000च्या वरती
जायला पाहिजे होता हा कांदा.
2000 गेला.
बरोबर.
तेव्हा परवडेल ना.
ठीक आहे.
हे काय खर्च हे निघणार नाही.
बरोबर आहे. ठेवून उपयोग नाही, 2-3 महिने एवढे ठेवले. हा? पाहत्या ना. धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. माऊली 1261 रुपये. आपण मित्रांनो गोल्ट आहे पण ॲव्हरेज क्वालिटीमध्ये, क्वालिटी बघू शकता, 1261 रुपये. खडक सुक्याना. किती गेला दादा? 15.5, 1552 रुपये. पावती मित्रांनो 1552ची. क्वालिटी बघू शकता कांदाला. कुठला आहे दादा? गोंडेगाव. माऊली किती गेला हो? किती गेला?
1800.
1801 रुपये पूर्ण, 1801. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. कलर क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. कुठले का काका? वनरे. ठीक आहे. तालुका कोणता आपला? तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. वनाऱ्याचा कांदा आहे मित्रांनो. बियाणं कोणतं होतं हे?
काय घरगुती.
घरगुती बियाणं. कसं काय कांदा परिस्थिती आता सध्या?
बरी आहे, नाही पेक्षा पण.
चाळीमध्ये?
हा, चाळीस राहते.
नाही नाही, आता खराब किती टक्के व्हायला लागला?
होतो थोडं, म्हणजे 5-6 जाळ्या नाही का ट्रॅक्टर.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. 1830 रुपये. कुठला आहे दादा कांदा, कुठला आहे?
होणाऱ्याचाच कांदा आहे. ठीक आहे, 1830 रुपये सुपर क्वालिटीमध्ये. काय भाव गेला हो माऊली? 2100 रुपये आजचा हायेस्ट मित्रांनो या लाईनमध्ये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये 2100 रुपये कांदा. कुठला आहे दादा? बेंदीपाडाचा कांदा. बियाणं कोणतं आहे आपले? प्रसाद गुलाबीचा कांदा आहे. ठीक आहे, 2100 रुपये. पावती नाही का? 2100 रुपये, 16 तारीख आहे मित्रांनो आजची, 2100 रुपये. सुपर क्वालिटी भेंदीपाडा ना? ओके. 1530 रुपये, 1530 रुपये ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी, 1530 रुपये. गाव कोणता दादा?
पिंपळगाव.
पिंपळगाव सर. मित्रांनो, रिजेक्शन मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन आहे. किती गेले?
1000.
1000 रुपये, 1052 रुपये रिजेक्शन आहे मित्रांनो, 1052 चोपडा. ओके, लोखंडेवाडी. कोणता? हाच ना? 1641 रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, बापखेड्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये 1641 रुपये. बापखेडच ना दादा? चांदवड कळवणच आहे. ओके, किती गेला हा भाऊ? 1566 रुपये. कुठला आहे कांदा? नरुळचा कांदा आहे मित्रांनो, 1566 रुपये ॲव्हरेज क्वालिटी, ॲव्हरेज कलर मध्ये 1566 रुपये. बियाणं कोणतं काका आपलं?
घरगुती.
कसं काय परिस्थिती, काय वाटते आजचे मार्केट?
आता थोडे आज आहे ते आहेच बा.
सरासरी आहे तेच आहे.
हा.
बरं, ठीक आहे. कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये अजून?
चाळीमध्ये कांदे आता लागले खराब व्हायला.
खराब व्हायला लागले.
हा.
किती दिवस टिकतील अजून? टिकतील कांदे 2-1 महिने?
नाही, टिकायला कमीच आहे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. किती गेले माऊली सांगा आपले? 17, 7.75 जवळपास.
1772.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर क्वालिटी चांगली आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. 1772 रुपये. कुठले काका कांदे कुठले?
करंजवन.
बियाणं कोणतं आहे आपलं?
आपलं येलोरा.
येलोराचं आहे. ठीक आहे, येलोराचं बियाणं आहे, 1772 रुपये. ओके. 1599, 1600 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, सुकापूरचा कांदा आहे, कोकणी माल आहे, गावठीमध्ये 1599 रुपये रेट. दाखवतो पावती. बर, ठीक. का काय भाव गेले होय? 17 15. ठीक आहे, 1500 रुपये हा पण गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, कोकणी माल आहे तिकडचाच. कुठला आहे कांदा?
वारे वारे.
वारे. दादा किती गेले? 1515 रुपये. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी. किती गेले भाऊ? 1612 रुपये. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, 1612 रुपये, 1612. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे आपण कांदा बाजारभाव बघितले. सरासरी कांदा बाजारभाव झाले ट्रॅक्टरमध्ये जवळपास आपल्याला 2100 रुपयेपर्यंत हायेस्ट बघायला मिळाला आहे आणि सरासरी कांदा बाजारभाव 15, 14, 16 रुपयेपर्यंत बघायला मिळाले. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. गोल्टाचा क्वालिटी मित्रांनो 14 ते 14-15 रुपयेपर्यंत गोल्टा जाऊ राहिला, चांगलं सुपर क्वालिटी. पण सरासरी कांदा बाजार भाव जर म्हणजे आज समजा की गुरुवारच्या तुलनेत आज जवळपास 50 एक रुपयाने थोडीशी घट आहे, जास्त नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक करून जा. धन्यवाद.